नमस्कार, मी Shivaray Kulkarni. महाराष्ट्रामध्ये एक काहीसा संताप येणारी, दुर्दैवी आणि सगळ्यांची मनं पिळवटून टाकणारी घटना, दुर्घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि हा पुतळा कोसळल्यानंतर जेव्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे पहिल्यांदा जेव्हा महाराष्ट्रात आले, त्यांनी आपल्या पहिल्याच वक्तव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली. जगातल्या सगळ्या शिवप्रेमींची माफी मागितली. ही माफी मागून मोदीजींनी आपली संवेदनशीलता दाखवली. राज्यकर्त्यांनी आपल्या कार्यकाळात आपल्या समक्ष झालेल्या चुका या कबूल केल्या पाहिजे आणि त्या चुका जर झाल्या असतील तर त्याविषयी क्षमा मागण्याचं, जनतेच्या दरबारामध्ये जाऊन क्षमा मागण्याचं औदार्य दाखवलं पाहिजे. ही संवेदनशीलता मोदीजींनी दाखवली. स्वतः मोदीजी छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहेत. 2014ला नरेंद्र मोदीजी पंतप्रधान पदाचे उमेदवार ठरले, त्यावेळी ते रायगडावर आले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर ध्यानस्थ बसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील सगळ्या प्रेरक प्रसंगांचा उजाळा आपल्या मनपटलासमोर आणला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन ज्याप्रमाणे होतं त्यातील एक अंश जरी आपल्याला मिळाला तर आपल्या हातून रयतेचा कारभार चांगला होईल. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करता यावं अशी प्रार्थना मनोभावे त्यांनी महाराजांच्या समोर केली. नरेंद्र मोदीजी ज्या भारतीय जनता पक्षाचे आहेत, तो भारतीय जनता पक्ष आणि तो सगळा विचार, आमचा सगळा विचार परिवार, हे सगळेच जण छत्रपती शिवाजी महाराजांना ईश्वरापेक्षाही अधिक मानतात. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर पडला असेल तर त्या प्रकरणामध्ये माफी मागण्याचा यत्किंचितही संकोच नाही. या राष्ट्राच्या ज्या अस्मिता आहेत, या संस्कृतीच्या ज्या अस्मिता आहेत, या राष्ट्राची जी ओळख आहे, त्यांच्या संदर्भामध्ये जर अनुचित घटना घडली असेल तर त्या घटनेला सामोरं गेलं पाहिजे आणि राज्यकर्ते म्हणून आपण माफी मागितलीच पाहिजे. हे औदार्य मोदीजींनी दाखवलेलं आहे. राज्यातल्या महायुतीच्या एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार असतील, यांनी तर माफी मागितलेलीच होती, पण तेवढ्यावर थांबलं नाही, तर मोदीजींनी स्वतः माफी मागितली.
आता ही माफी मागितल्यानंतर खरं म्हणजे टीका करायला विरोधकांना जागा राहिलेली नाही. आता कुठे टीका करणार? हां, दोषींना शिक्षा झाली पाहिजे, त्याचा तपास झाला पाहिजे, जो कोणी दोषी असेल त्याला सुळावर चढवला पाहिजे, हे सगळं खरं आहे आणि हे सगळ्यांनी मिळून केलंच पाहिजे, प्रायोरिटीने केलं पाहिजे, अग्रक्रमाने केलं पाहिजे. जे जे लोक असतील ते कोणाच्याही जवळचे असोत, महाविकास आघाडीच्या जवळचे असो की महायुतीच्या जवळचे असो, त्यांची चूक अक्षम्य चूक आहे आणि त्या अक्षम्य चुकीला माफी नाही, ती शिक्षा झालीच पाहिजे. पण ती शिक्षा होईल तेव्हा होईल, तपास होईल तेव्हा होईल, पण आज प्रथम आपण महाराजांचा जो काही अवमान या निमित्ताने अप्रत्यक्षपणे झाला पुतळा पडून, त्या प्रकरणात माफी मागितली पाहिजे आणि ते औदार्य मोदीजींनी दाखवलं. आता हे माफी मागितल्यानंतर प्रकरण संपेल, लोकांच्या मनामध्ये एक चांगलं स्थान मोदीजींचं निर्माण होईल की मोदीजींनी स्वीकारलेलं आहे की नको होतं, असं व्हायला नको होतं. मग काय, तर मग मोदीजींनी जे दुसरं उदाहरण दिलं माफीच्या नंतर किंवा आम्ही तर माफी मागितली, आम्ही मागतो आणि मागितली पाहिजे, त्यामध्ये कमीपणा काही नाही. अनेकदा चुकून किंवा गैरसमजातून जर एखाद्या महापुरुषाचा अपमान झाला, राष्ट्रीय अस्मितेचा अपमान झाला, अवमान झाला, काही गैरउद्गार निघाले, अनुचित घटना घडली, तर कसं सामोरं गेलं पाहिजे याचं उदाहरण मोदीजींनी दाखवलं. आणि त्यासाठी त्यांनी विरोधी पक्षांची तुलना करण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं उदाहरण दिलं की हे जे विरोधी पक्ष आहेत की जे कायम ओरड करत असतात, हे कायम सातत्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करत असतात. आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांनी दोन जन्मठेपेच्या शिक्षा त्यांना इंग्रज सरकारने लावलेल्या होत्या आणि अंदमानच्या तुरुंगामध्ये त्यांना पाठवलेलं होतं, तिथे त्यांना कोलू फिरवावा लागला, त्यांच्या संपूर्ण संसाराची राख रांगोळी झाली, कुटुंब उघड्यावर आलं, कुटुंबाला देखील अनन्वित हाल अत्याचार सोसावे लागले. त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा तुम्ही रोज अपमान केला, काँग्रेसने अपमान केला. दुर्दैव हे आहे की काँग्रेससोबत आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाही गट त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेला आहे. तुम्ही मात्र कधीही सावरकरांची माफी मागितली नाही आणि तुमच्या मित्रपक्षांनी जे स्वतःला कधी काळी हिंदुत्ववादी म्हणत होते, जे असं दाखवत होते की आम्ही सावरकर भक्त आहे, त्यांना देखील कधी असं वाटलं नाही की आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेचं जे भंजन करत आहोत, जो खोटा इतिहास आपण मांडतो आहोत, या संदर्भात एकदा तरी याचा जाब विचारला पाहिजे आणि माफी मागितली पाहिजे. पण हे माफी मागण्याचं औदार्य काँग्रेसकडे नाही, काँग्रेसच्या घटक पक्षांकडे नाही. आणि म्हणून जसं सावरकरांचं उदाहरण हे मोदीजींनी दिलं, तसा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचा पोटशूळ उफाळून आला.
लगेच शरदचंद्र पवार साहेबांनी त्याच्यावर वक्तव्य केलं की स्वातंत्र्यवीर सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना होऊ शकत नाही. अगदी खरं आहे पवार साहेब, तुलनाच होऊ शकत नाही. मोदीजींना देखील ती तुलना करायची नव्हती, आम्हाला कोणालाच तुलना करायची नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांना देखील ते अपेक्षित नाही, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हेच स्वातंत्र्यवीर सावरकरांचं दैवत होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनचरित्रामध्ये ठिकठिकाणी त्यांनी जो आदर्श घेतलेला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा घेतलेला आहे. आणि म्हणून अतिशय तरुण वयामध्ये त्यांनी आपला मित्रमेळा इंग्रजांच्या विरोधात जो जमा केला, त्या मित्रमेळ्यासाठी त्यांनी त्यावेळी सांगितलं की या गुलामगिरीतून बाहेर पडायचं असेल तर कुठल्या देवाची प्रार्थना करून चालणार नाही, त्याच आराध्य दैवताची पूजा केली पाहिजे. ते आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि जयदेव जयदेव जय जय शिवराया, याया अनन्य शरणा आर्या ताराया, आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिव उभाला. ही जी आरती आहे ही स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलेली आरती आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आराध्य दैवत देखील छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराजांच्या अत्यंत प्रेरक जीवनातून आदर्श घेऊन आपण हा स्वातंत्र्याचा लढा लढला पाहिजे, हे सावरकरांच्या मनामध्ये लहानपणापासून तर अखेरपर्यंत कायम होतं. त्याच्यामुळे तुलनाच होऊ शकत नाही, ती तुलना कधीही केली जात नाही. बरं, शरद पवार तर बोललेच बोलले, उबाठाचे लोक तर बोललेच बोलले, काँग्रेसचे लोक तर बोललेच बोलले, पण सगळ्यात जास्त पोटशूळ झाला जो कंपू महाविकास आघाडीच्या भोवती जमा झालेला आहे, ज्यांनी मोदीजींचं सरकार आल्यानंतर ज्यांचं खऱ्या अर्थाने त्यांची दुकानदारी संपुष्टात आली आहे, ते बुद्धिजीवी, कथित बुद्धिजीवी, कथित धर्मनिरपेक्ष, कथित सेक्युलर, म्हणजे फक्त हिंदुत्वाला झोडपणे, हिंदू नावानी गतिविधी जर होत असेल, ॲक्टिव्हिटी जर होत असेल तर त्या हिंदू चळवळीला विरोध करणारी ही बुद्धिजीवी मंडळी, पुरोगामी मंडळी, सेक्युलर मंडळी, त्याच्यानंतर कथित समाजवादी, कथित डावे, अशा सगळ्या सरमिसळ विचारसरणीचे लोक ज्यांनी आपली विचारसरणी बासनात गुंडाळून ठेवलेली आहे आणि फक्त मोदी आणि मोदी विरोध हेच त्यांचं धोरण आहे. त्यांचा पोटशूळ तर एवढा उफाळून आला की त्यांनी सावरकर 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 आणि महाराजांची तुलना, सावरकर आणि महाराजांची तुलना, कुठेही मोदीजींनी सावरकर आणि महाराजांची तुलना केलेली नाही.
तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत आलेला आहात. तुम्ही का अपमान करता स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, हेही लोकांच्या समोर या निमित्ताने आलं पाहिजे. का अपमान करता? ते अपमान करण्याचं कारण असं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर आणि या देशातले जे क्रांतिकारक होते, जे सशस्त्र क्रांतीवर विश्वास ठेवत होते आणि ते थोर देशभक्त होते, स्वतःचा प्राण गमवायला तयार होते, यांच्यापैकी कोणाचाही काँग्रेसशी संबंध नव्हता. आणि तुम्ही ज्या घराण्याची तळी उचलता त्या घराण्यानी कधीही स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एवढा त्याग, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एवढी म्हणजे हाल अपेष्टा या त्या घराण्यांनी सोसलेल्या नाही. तुम्हाला तुरुंगवास झाला, तुम्ही ज्यांना आपले पूर्वज मानता आणि ज्यांचं महिमा मंडन करता, ज्यांनी दीर्घकाळ सत्ता भोगली, त्यांना तुरुंगवास झाला नाही का? त्यांना तुरुंगवास झाला, पण त्यांना महालामध्ये ठेवण्यात येत होतं, त्यांना मोठ्या मोठ्या पॅलेसमध्ये ठेवण्यात येत होतं, त्यांना सर्व तऱ्हेच्या सोयीसुविधा मिळत होत्या ज्या सावरकरांच्या वाट्याला कधीही आलेल्या नाहीत. आणि म्हणून सावरकरांचं जेव्हा जेव्हा नाव निघतं तेव्हा तेव्हा आपण ज्यांच्या भरोशावर आपली दुकानदारी करतो त्यांचा तुरुंगवास आणि सावरकरांचा तुरुंगवास याची तुलना होते. आणि म्हणून सावरकरांना डिफेम करायचा हे एकमेव काम तुम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे सावरकरांचं नाव घेतल्याबरोबर तुमचं पोटशूळ उफाळून येतो, तो उफाळून आला. खरं म्हणजे तुम्ही सावरकरांची जी काही आजपर्यंत अवहेलना केली, इंदिराजी स्वतः सावरकरांबद्दल चांगलं बोलल्या. इंदिराजींनी स्वतःच्या स्वअर्जित प्राप्तीतून सावरकर स्मारकासाठी निधी देखील दिला. कधी काळी शरदचंद्र पवार साहेबांचं सावरकर स्मारकामध्ये झालेलं स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयीचं अतिशय उत्तम भाषण उपलब्ध आहे. पण आज नॅरेटिव्हसाठी तुम्ही सावरकर विरोध करता, तर तुम्ही कधीतरी सावरकरांची माफी मागण्याचा जे औदार्य आहे ते तुम्ही दाखवू शकता का? या प्रश्नाचं उत्तर काँग्रेसवाल्यांजवळ नाही. बरं ठीक आहे, सावरकरांची माफी नाही मागायची तर नका मागू, सोडून द्या, सावरकरांची माफी नका मागू, राहू द्या. सावरकरांना जे बदनाम करायचं ते करा तुम्ही, तुमच्या तरी काय होणार नाही. असं आहे ना की तुम्ही सूर्यावर जर थुंकले तर थुंकी तुमच्याच अंगावर पडत असते, त्याच्यामुळे त्यांनी काही फरक पडत नाही. पण का हो, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये जातो, मंत्रालयाच्या बाहेर उभा राहतो, विधिमंडळाच्या बाहेर उभा राहतो, आणि जो जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात गेलेला आमदार त्यांना मुजरा करतो, त्यांना कुर्निसात करतो, हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. महाराजांचा अपमान नव्हे.
अहो, महाराजांची वेशभूषा अंगात धारण केल्यानंतर लहान मुलं देखील बाल शिवाजी बनून येतात, मोठे मोठे लोक त्यांना मुजरा करतात. त्या वेशाला, त्या रूपाला देखील मुजरा करायचा असतो, कारण की ते महाराजांचं रूप आहे. आणि तुम्ही महाराजांची वेशभूषा केलेला तुमचा आमदार लाचारपणे सगळ्यांना मुजरा करतो, हे चित्र अख्खं महाराष्ट्र पाहतो. माफी नाही मागायला पाहिजे? मागितली तुम्ही माफी? तुम्ही माफी मागायची अनेक उदाहरणं आहेत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं उदाहरण दिलं गेलं, ते प्रातिनिधिक स्वरूपाचं उदाहरण होतं. तुम्हाला असंख्य उदाहरणं असे आहेत की ज्याची तुम्ही माफी मागितली पाहिजे. समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना निश्चयाचा महामेरू, बहुतजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा करावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे. महाराजांचं अप्रतिम वर्णन रामदास स्वामींनी केलेलं आहे. इतकं सुरेख वर्णन भूपटलावर दुसऱ्या कोणीही केलं नाही. महाराजांच्या जीवनातला एक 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 पैलू आणि त्या पैलूचे किती असंख्य रूपं आहेत. महाराजांच्या जीवनातला प्रत्येक प्रसंग किती प्रेरक आहे. त्यांचं वागणं, बोलणं, पाहणं हे सगळंच्या सगळं कसं प्रेरणादायी आहे याचं चित्रण रामदास स्वामींनी केलं. त्या रामदास स्वामींनी त्यांचे आभार आपण मानले पाहिजे की समग्र शिवाजी महाराज दोन शब्दांमध्ये बसतील इतका सुरेख शब्द महाराजांसाठी वापरला. तो शब्द म्हणजे जाणता राजा आहे. समर्थ रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांना जाणता राजा ही उपाधी दिली. असं कार्यक्रम नसेल झाला उपाधी लिहून हातामध्ये देण्याचा. तुम्हाला जसे सन्मानपत्र मिळतात ना, तसं सन्मानपत्र नाही दिलं. पण महाराष्ट्राच्या मनात जे काही आहे ते समर्थ रामदासांनी लिहिलं. जाणता राजा ही उपाधी शिवाजी महाराजांना दिली. आज शरदचंद्र पवार साहेबांचे सगळी पिलावळ त्यांना जाणता राजा म्हणते, ठिकठिकाणी त्यांना जाणता राजा म्हणते. आणि त्यांना जाणता राजा म्हटलं जात असताना ते म्हणतात की शिवाजी महाराज कधीही जाणता राजा नव्हते. समर्थांनी काही जाणता राजा उपाधी त्यांना दिलेली नव्हती, ते फक्त छत्रपती होते, त्यांना जाणता राजा म्हणायची गरज नाही. पूर्ण महाराष्ट्राच्या मनात जाणता राजा, देशाच्या मनात जाणता राजा ही प्रतिमा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आहे पवार साहेब. पण स्वतःला जाणता राजा लावून घेण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा नाही म्हणता, हा महाराजांचा अपमान नाही? तुम्ही माफी मागितली? तुम्ही कधीही माफी मागितली नाही.
उदाहरणांची मालिकाच्या मालिका आहे. या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद पेटवला, या महाराष्ट्रामध्ये जाती जातीत भांडणं लावली, या महाराष्ट्रामध्ये थोर पुरुषांना त्यांच्या त्यांच्या जातीमध्ये नेऊन बसवण्याचं पातक हे कोणी केलं, याचा कोण बोलविता धनी आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. काल परवापर्यंत म्हणजे ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये जाती मोडण्याचं काम केलं आणि एकसंघ समाज निर्मितीचं काम ज्यांनी केलं त्यांनाही जातीच्या चौकटीत बांधण्याचं पाप यांनी केलं. जो जे वांछेल तो ते लाहो म्हणणारे ज्ञानेश्वर माऊली यांना तुम्ही जातीच्या चौकटीत बांधलं. जे का रंजले गांजले किंवा उच्च नीच नाही ते नेणे भगवंत म्हणणाऱ्या तुकोबा रायाला तुम्ही जातीच्या चौकटीमध्ये बांधलं. तुम्ही प्रत्येकाला जातीच्या चौकटीत बांधण्याचा प्रयत्न केला. महापुरुषांची जात निहाय वाटणी तुमच्या मतांच्या राजकारणासाठी कोणी केली? हा जातीवाद महाराष्ट्रात उफाळून आणणारा नेता कोण हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. याला खतपाणी तुम्ही घातलं, तुम्हाला अजूनही उपरती होत नाही की गुण्या गोविंदाने नांदणाऱ्या महाराष्ट्रामध्ये हे जे पाप, ही जी विषवेल आपण लावली, यासाठी आपण महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. पण तुम्ही माफी मागण्याचं औदार्य कधी दाखवलं नाही. तुमच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये शेकडो गोवारी मारल्या गेले, शेकडो शेतकरी मारल्या गेले, तुम्ही कधीही माफी मागण्याचं औदार्य दाखवलं नाही. त्याच्यामुळे सावरकरांच्या प्रकरणात तुम्ही माफी नाही मागितलं तर नाही मागितली, पण असे असंख्य विषय आहेत की त्या विषयांवर तुम्ही माफी मागणं आवश्यक आहे, पण तुम्ही माफी मागितलेली नाही. या सगळ्या उदाहरणांचा गोषवारा देण्यापेक्षा एक प्रातिनिधिक उदाहरण मोदीजींनी दिलं. आता तुम्ही तुमच्या नॅरेटिव्हसाठी मोदीजी आणि सावरकरांची तुलना केली, हे खोटं किती दिवस महाराष्ट्राला सांगणार? हे खोटं सांगू नका. आपण केलेली जी पापं आहेत त्या पापांच्या प्रकरणी आपण पहिल्यांदा मोदीजींनी ज्याप्रमाणे जी चूक घडली त्या चुकीसाठी माफी मागितली, तशी माफी मागण्याचं औदार्य तुम्ही दाखवणार आहात की नाही हे आगामी काळामध्ये महाराष्ट्र पाहणार आहे आणि महाराष्ट्रच ठरवणार आहे की खरं कोण खोटं कोण.